माजी नगरसेवक अजय बुगेवार यांचा मुलगा संकेत बुगेवार याला एमडी तस्करी करताना गणेशपेठ पोलिसांनी अटक केली असून एक आरोपी फरार आहे. त्यांच्याकडून 16.7 ग्रॅम एमडी पावडर आढळली असून पोलिसांनी जवळपास 1,67,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर या प्रकरणी आरोपीला न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
पोलीस स्टेशन गणेशपेठ हद्दीमध्ये बसस्टँड परिसरामध्ये PI Mulani आणि पोलीस स्टेशन गणेशपेठचे API Jadhav, PSI Doiphode, DBचा staff police constable Sagar आणि पोलीस कॉन्स्टेबल इतर जे DBचे अंमलदार आहेत ते पेट्रोलिंग करत असताना त्यांना अशी गोपनीय खात्रीशीर माहिती मिळाली की एक थार गाडी आहे ज्याचा क्रमांक MH 45 AV 4554 ही थार गाडी आहे महिंद्रा कंपनीची. या थार गाडीमध्ये एक व्यक्ती MD हे जे ड्रग्स आहे ते डिलिव्हर करण्याकरता येणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आमचे पोलीस पथक सापळा रचून तयार होते आणि जेव्हा ती गाडी पोलिसांना दिसली तर ताबडतोब ती ताब्यात घेऊन त्यामध्ये असलेला इसम संकेत अजय बुग्गेवार व 29 वर्षे, राहणार प्लॉट नंबर 1011, आशीर्वाद नगर, NIT garden जवळ, पोलीस स्टेशन सक्करदरा हा मिळून आला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्यामध्ये त्याच्या खिशामध्ये एकूण 16 ग्राम 7 मिलीग्राम MD powder मिळून आली, ज्याची किंमत 1,67,000 अशी होत आहे. त्याच्याकडून तो MD powder नियमाप्रमाणे जप्त करण्यात आलेला आहे आणि आरोपीला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. आरोपीला अटक करून माननीय न्यायालयात हजर करून दिनांक 15 तारखेपर्यंत त्याचा PCR घेण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रात होमिओपॅथिक डॉक्टरांना मॉडर्न मेडिसिन लिहिण्याचा हक्क देणाऱ्या CCMP bridge कोर्सला सरकारने मान्यता दिली होती. त्यानुसार 15,000 डॉक्टरांनी तो कोर्स यशस्वीरित्या पूर्ण केला. मात्र त्यांचे MMC मध्ये रजिस्ट्रेशन सुरू होताच IMA संघटनेने विरोध करत दबाव टाकून अवघ्या 2 तासात स्थगिती आणल्याचा आरोप होमिओपॅथिक डॉक्टर मंडळींनी केला आहे. तसेच राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हा गैरसमज पसरवल्यामुळे आम्हा होमिओपॅथिक डॉक्टर मंडळींना आझाद मैदान येथे आंदोलन करण्यासाठी पुढाकार घ्यावा लागत आहे, अशी प्रतिक्रिया वाळूज महानगरातील होमिओपॅथिक डॉक्टर मंडळींनी दिल्या आहेत.
साहेब वाकळे, वाळूज महानगर होमिओपॅथिक असोसिएशन. शासनाने जो आमच्यासाठी ॲक्ट तयार केलेला होता तो ॲक्ट IMAच्या दबावाखाली शासनाने रद्द केला. त्या निषेधार्थ आम्ही लाखोच्या संख्येने आझाद मैदान येथे मोर्चासाठी आंदोलनासाठी हजर होणार आहेत, याची शासनाने दखल घ्यावी.
मागणी काय आहे तुमची?
आमची जेवढे CCMP doctors आहेत त्यांना शासनाने जो ॲलोपॅथीची परमिशन दिली होती ती परमिशन शासनाने ॲज it is ठेवावी. IMAच्या दबावाखाली ती परमिशन रद्द करू नये.
ढगाळ वातावरण, सततच्या पावसामुळे विविध आजारांना पोषक वातावरण निर्माण झाल्याने चोपडा तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयात सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शनच्या रुग्णांमध्ये वाढ झालेली दिसत आहे. सध्या तरी मलेरिया आणि डेंग्यूचे रुग्ण आढळून आलेले नाहीत, परंतु वातावरण बदलामुळे व्हायरल इन्फेक्शनच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. अशा वातावरणातच बाहेरचं उघड्यावरील अन्न खाणं टाळावं, पाणी उकळून प्यावं. सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी अशी लक्षणे आढळल्यास त्वरित जवळील रुग्णालयात जाऊन उपचार घ्यावेत, असे आवाहन उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी केलं आहे.
सध्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये पावसाचा मध्य भाग असल्यामुळे वातावरणामध्ये भरपूर फरक, तापमानामध्ये आणि ह्युमिडिटीमध्ये भरपूर फरक झाल्यामुळे हे वातावरण अनेक प्रकारच्या रोगांना आमंत्रण देतं. त्याच्यामध्ये साधारणतः व्हायरल इन्फेक्शन म्हणतो, सर्दी, ताप, खोकला आणि पाण्यामुळे पाण्याचे पोटाचे जे विकार होतात यांची आता रुग्णसंख्या सध्या तरी वाढलेली आहे आणि सध्या तरी ते रुग्ण जास्त प्रमाणात येत आहेत.
दादा, या संदर्भात नागरिकांना काय आव्हान करू इच्छितात की जे रुग्ण ते अंगावर काढतील यांच्यासाठी?
सर्व रोगांच्या अनुषंगाने रुग्णांनी स्वतःच्या बचावाची पूर्ण काळजी घ्यावी, पावसापासून काळजी घ्यावी, दूषित पाणी दूषित पाणी पिऊ नये, तसेच उघड्यावरचे न शिजलेले अन्न वगैरे घेऊ नये आणि जर कधी काही आजार झाल्यास अंगावर काढू नये, तो नजीकच्या डॉक्टरांना दाखवावं, सरकारी किंवा जे त्यांचे डॉक्टर असेल त्यांना दाखवावं, योग्य ते इलाज करावे. न इलाज केल्यास घातक रोग होऊ शकतो.
दादा, सध्या आपल्या उपजिल्हा रुग्णालयात रुग्णसंख्या किती रोजची OPD?
सध्या तरी ह्या काळामध्ये 700 ते 800पर्यंत रुग्णसंख्या आपली उपजिल्हा रुग्णालय येथे येत झालेली आहे आणि ही सरासरीपेक्षा जास्त आहे.
दादा, सध्या व्हायरल इन्फेक्शन, डेंग्यू, मलेरिया असा काही रुग्ण नाही आहेत ना?
सध्या तरी डेंग्यू मलेरिया रुग्ण तरी सध्या नाही आहेत, परंतु व्हायरल इन्फेक्शन, ताप आणि पोटाचे विकार असे रुग्ण आहेत.
भिवंडी तालुक्यातील भूमिपुत्रांनी उदरनिर्वाहासाठी बांधलेल्या गोदामांसाठी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील पुढे सरसावले आहेत. ते भूमिपुत्रांची गोदामे अधिकृत करण्यासाठी सुमारे 20 ते 25 लाख नागरिकांचा रोजगार वाचविण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करणार आहे, अशी माहिती त्यांनी स्वतःच दिली आहे. यावेळी भिवंडी तालुक्यातील भूमिपुत्रांना गिरणी कामगारांप्रमाणे देशोधडीला लावणार का, असा सवाल कपिल पाटील यांनी केला आहे. तसेच कोणत्याही लोकप्रतिनिधीने भूमिपुत्रांच्या व्यवसायावर बाधा न आणता विकास कामांकडे लक्ष द्यावे, असे आवाहनही त्यांनी केले आहे.
माझ्याकडे परवाच काल्हेरचे लोक आले होते, माझ्या गावची लोक आली होती. एका गावात दोन दोन रेडी रेकनरचे दर करून त्यांनी दोन प्रकारचे रेट केलेले आहेत. मी त्यांना काल सांगितलं, या जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली याची कमिटी आहे. आधी जिल्हाधिकाऱ्यांकडे या बाबतीत बैठक लावू, त्याच्यामध्ये निर्णय नाही झाला तर निश्चितपणाने राज्यस्तरावरची जी कमिटी आहे त्या कमिटीकडे आम्ही दाद मागून शेतकऱ्यांना एका गावाला एकच रेट आणि तो जो जादा रेट आहे तो रेट मिळावा याच्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करा. अजून.
11 जून रोजी प्रकाशित करण्यात आलेल्या DMER सरळ सेवा भरतीतील अधिपरिचारिका सेवा प्रवेश नियम 2025 मधील 80-20 लिंग आधारित नियम नर्सिंग डिप्लोमा किंवा पदवी घेणाऱ्या मुलांसाठी अन्यायकारक आणि लिंगभेद निर्माण करणारा असल्याने हा नियम रद्द करण्यात यावा अशी मागणी मेल नर्सेस बचाव समितीकडून करण्यात आली आहे. नर्सिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना या संदर्भातील निवेदन सादर केले. हा नियम रद्द न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशाराही यावेळेला दिला जाईल.
आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय इथे त्या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातले सगळे नर्सिंग प्रतिनिधी तसेच विद्यार्थी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहेत. तर आज आमची सरकारला हीच मागणी आहे की त्या ठिकाणी DMR मार्फत जी परीक्षा त्यांनी घेतली जाते, ज्याच्यातून त्या ठिकाणी स्टाफ नर्सची भरती होती, तर त्यामध्ये 80-20 हा रेशो त्यांनी लागू करण्यात आलेला आहे. 80-20 रेशोमध्ये त्या ठिकाणी 80% लेडीज फिमेल्सला त्या ठिकाणी जागा दिलेली आहे आणि 20% पुरुषांना त्या ठिकाणी जागा दिलेली आहे. सो हा त्या ठिकाणी पुरुषांसोबत त्या ठिकाणी अन्याय आहे आणि हे सरळ सरळ त्या ठिकाणी लिंग डिस्क्रिमिनेशन, जेंडर डिस्क्रिमिनेशन त्या ठिकाणी झालेलं आहे. सो आमचं त्या ठिकाणी एकच विनंती आहे की ही परीक्षा त्या ठिकाणी हे रद्द करून त्या ठिकाणी मेरिट लिस्टनुसार त्या ठिकाणी घेण्यात यावी आणि हा त्या ठिकाणी 80-20चा रेशो रद्द करावा, एवढीच आम्ही त्या ठिकाणी सरकारला मागणी करतो. रद्द करा.
दिव्यांग शेतकरी शेतमजुरांच्या विविध मागण्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे संपूर्ण राज्यात तात्काळ व्हावी, वाढत असलेली महागाई यावर मात करण्यासाठी समाजातील शोषित वंचित असलेल्या घटकांसाठी दिव्यांग, विधवा, निराधार यांच्या अनुदानामध्ये वाढ व्हावी अशा विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी अमरावती ते यवतमाळ अशी पदयात्रा काढली असून या आंदोलनाचा यवतमाळ येथे समारोप करण्यात आला. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विराट मल्टीपर्पज फाउंडेशन दिव्यांग सेवाभावी संस्थेच्या दिव्यांग बांधवांनी डोक्यावरील केस काढत सरकारचा जाहीर निषेध केला.
मी मनोज बगरनाईक, विराट मल्टीपर्पज फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष. आज जे बच्चूभाऊंनी राज्यभर शेतकऱ्यांसाठी, दिव्यांग, विधवा, निराधारांसाठी, मच्छीमारांसाठी व इतर मागण्या घेऊन समारोपीय आंदोलन आज यवतमाळ जिल्ह्यात आयोजित केलेलं आहे. त्या समारोपाला आमच्या संस्थेच्या वतीने पाठिंबा म्हणून या ठिकाणी आम्ही केशकर्तन करीत, शिवजलाभिषेक करीत माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करणार आहोत.
काय मुख्य मागणी आहे तुमची?
यात आमची प्रमुख मागणी अशी की दिव्यांग, विधवा, निराधार यांना बच्चूभाऊंनी 6,000 रुपये करण्याची मागणी लावून धरलेली आहे. त्याला आम्हीही सुद्धा मागणी केलेली होती वेळोवेळी, यासह विविध पक्षांनीही केली होती, परंतु तिची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे ही मागणी आम्ही पुन्हा लावून धरत आहे.
काय पवित्रा राहणार जर आंदोलनाला जर?
आज शासनाविषयी केशकर्तन करीत विरोध दर्शवित याच्यापुढे यासाठी अगर तीव्र आंदोलन करावे लागलं तरी आम्ही ते करू.